तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आर मराठी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जी घरकुल यादी आहे 2024-25ची, तर ती तुम्ही मोबाईलवरूनच कशी डाउनलोड करायची आहे तर ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, याची जी पूर्ण माहिती आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. त्याचसोबत ही जी गव्हर्नमेंटची जी साईट आहे याची पण लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, किंवा तुम्ही क्रोममध्ये जाऊन pmayg.nic.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ज्या पण सरकारी योजना आहेत आणि त्याची माहिती तुम्ही फक्त घरी बसल्या बसल्या मोबाईलवरूनच डाउनलोड करायचे पाहायचे असल्यात तर मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की यावर आपण नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहतो. तर मित्रांनो, जर तुमचं या लिस्टमध्ये नाव असेल तर आपले जे पेमेंट असतं आहे तर ते पेमेंट पण आलं आहे की नाही चेक कसं करायचं ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच तुमचा जो पहिली इन्स्टॉलमेंट असतो घरकुलचा तो पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, साईडवर आल्यानंतर तुम्हाला काही असं इंटरफेस समोर येईल. इथं खूप सारे ऑप्शन्स आहेत, तर तुम्हाला 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, जे 2 नंबरचा आवास सॉफ्ट ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, इथं पण तुम्हाला 4 ते 5 ऑप्शन आहेत, तर त्यापैकी मित्रांनो तुम्हाला इथं रिपोर्टवर क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, रिपोर्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खूप सारे ऑप्शन्स आहेत. इथं पण A B C D E F असे मित्रांनो ऑप्शन्स आहेत. यापैकी मित्रांनो तुम्हाला जे एकदम शेवटचं ऑप्शन्स आहे म्हणजे एफ सेक्शनमध्ये यायचं आहे. इथं मित्रांनो 3 नंबरचं ऑप्शन आहे पहा, बेनिफिशरी रजिस्टर 3 नंबरचं, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर काय असं समोर येईल. इथं मित्रांनो तुम्हाला सगळ्यात पहिले तुमची स्कीम निवडायची आहे, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. त्याच्यानंतर आपलं राज्य महाराष्ट्र, त्याच्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, तर जिल्हा इथे जालना मी सिलेक्ट करतो. याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर मित्रांनो तुम्ही गाव निवडायचं आहे. त्याच्यासोबत मित्रांनो तुम्हाला इथं कॅप्चर विचारला आहे. तर मित्रांनो कॅप्शन असं टाकायचं आहे की ज्यामध्ये पण बेरीज किंवा वजाबाकी दिलेली असते त्याचं करेक्ट उत्तर मित्रांनो तुम्हाला इथं कॅप्शनमध्ये टाकायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता ही सगळी माहिती. आता मित्रांनो, इथं तुम्ही तुमचं गाव सिलेक्ट करू शकता. तर इथं तुम्हाला आता कॅप्चर टाकायचं आहे. कॅप्शन इथं आपण टाकत आहोत 72 मायनस 20. तर इथं त्याचं करेक्ट आन्सर टाकायचं आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही डाउनलोड करू शकता. इथं तुम्हाला पूर्ण PDF आलेली आहे, इथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुमचे नाव आहे की नाही ते पण इथे चेक करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं बेनिफिशरी नेम आणि रजिस्टर नंबर असं काही ऑप्शन येईल. तर तुम्हाला जर पैसे पडलेत का नाही ते चेक करण्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबरला कॉपी करायचं आहे. कॉपी केल्यानंतर तुम्हाला इथं 4 किंवा 5 नंबरच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला स्ट्रोक होल्डर म्हणून असं एक हे येईल, तिथे तुम्हाला पहिलं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तर ती साईट खुलल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं तुम्हाला जो नंबर कॉपी करायचा आहे तो इथं पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता इन्स्टॉलमेंट आलेत का नाही, त्याच्यानंतर कोणत्या तारखेला कोणते इन्स्टॉलमेंट आलेले आहे ते पण पाहू शकता आणि कोणत्या अकाउंट नंबरला गेलेले आहे ते पण तुम्ही इथे पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमचे पैसे वगैरे पाहू शकता. तसेच मित्रांनो, तुम्हाला दुसऱ्या नंबरचे करून दाखवतो, म्हणजे तुम्ही सगळ्यांचेच पाहू शकता. इथून रजिस्टर नंबर कॉपी करायचा, त्याच्यानंतर स्ट्रोक होल्डरवर जाऊन इथं रजिस्टर नंबर पेस्ट करायचा आणि सबमिट करायचा. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घरी बसल्या बसल्याच तुमच्या गावाची घरकुल यादी मोबाईलवरून डाउनलोड करू शकता किंवा पाहू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.